औंधाच्या वर्षात लगीन व्हायचंय, पोरगी बघायची नाय, पोरगी बघितली हाय. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपणा सर्वांना एक खुशखबर आहे, जी की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलीच असेल, पण थोडी डिटेलमध्ये सांगतो. चला तर मग सर्वप्रथम सर्वांचे स्वागत आहे या रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता जंगल पूर्ण ओसाड पडलेलं आहे, पण शेळ्यांची तब्येत एकदम ओकेमध्ये आहे. रापचिक शेळ्या झालेल्या आहेत. आणि माझ्या लग्नाचं तुम्हाला शेवटी शेवटी सांगतोच, पण आजच्या व्हिडिओचा टॉपिक घेऊन आलेलो आहे मित्रांनो मी, की शेळ्या मेंढ्यावाल्यांचे लग्न होत नाही, कारण काय? कारण बऱ्याच लोकांचा हा प्रॉब्लेम आहे भाऊ. शेळी बऱ्याच लोकांचे काय, माझ्या घरच्या इथंच सांगतो तुम्हाला, जोपर्यंत पोरगी भेटत नव्हती तोपर्यंत म्हणायचे, अरे दादा कुठं बकऱ्याच्या नादी लागला, उगाच पोरगी भेटायची नाही. म्हणजे घरच्यांचं काळजी पोराच्या लग्नाची, भले ती बायको नंतर खतरनाक भेटली, नंतर लग्न झाल्यावर आणखीन रंडवा बनवून बोगस बनवून राहिल्यापेक्षा सुखी सिंगल माणूस कधी बी चांगला आहे ना. पण नाही, पहिले लग्न कर, म्हणजे मग थोडं तुला बी टेन्शनमध्ये पाहिलं तर बरं वाटेल आम्हाला. तर अशा गोष्टी आहे. हां, तर सगळ्याच घरच्यांचं म्हणणं आहे, समाजाचं म्हणणं आहे, काय बकऱ्यावळी त्या पोरगी भेटणार नाही. त्याच्या मागची कारणं तुम्हाला सांगतो, प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो. एक पहिला सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम, सगळेच म्हणतात शेळ्या मेंढ्यावाल्यांची पोरगी भेटत नाही, शेळ्या मेंढ्यावाल्यांना पोरगी भेटत नाही. अजिबात खोटी गोष्ट आहे मित्रांनो, मला तर भेटली हो, बाकीच्या याचं माहीत नाही. दुसरी गोष्ट बघा, विषय असा आहे की पोरं ध्यानावर नाही, खरं सांगायचं म्हटलं तर. म्हणजे काय, एक तर व्यवस्थित शिकत नाही. मी बऱ्याच वेळेस म्हणतो की मित्रांनो शेळीपालन करा, पण मी हे कधीच बोललो नाही की शिकू नका. काय बोललो, माइंड ओपन व्हायपुरतं तरी शिका. तुम्ही इतक्या दलिंदर जातीचे, तुमच्याकडं त्या मालकानं ती पोरगी तर जाऊ दे, त्याची पाळील कुत्री बी दिली, तुम्ही तिची शेपूट धरून गोल गोल भिंगून फेकीशान तिला, म्हणजे तुम्ही त्यांची कुत्री द्यायच्या लायकीच नाही, पोरगी काय देईन माणूस. इतके चाळे तुमच्या अंगामध्ये. तुम्ही बेवडे झाले, तुम्हाला पुड्याचा नाद, तुम्हाला जुगाराचा नाद, तुम्हाला पत्त्याचा नाद, कसं काय पोरी भेटन तुम्हाला? दारू पित्या तुम्ही, म्हणजे या गोष्टी आहे. म्हणून शक्यतो पोरी भेटत नाही, कारण एकदम चोपडं चटक नीट क्लिअर असला माणूस तर कम पोरगी नाही भेटायची माणसाला. भेटत हो, भेटत नाही अशातला विषय नाही, पण तुम्ही ध्यानावर पाहिजे त्याच्यासाठी. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, बरोबर आहे की नाही? तुमच्याकडं जर सगळं काही व्यवस्थित असलं, तुमचं क्रेडिट स्कोअर आपल्या समाजामध्ये क्लिअर असलं तर काय अडचण आहे तुम्हाला पोरगी भेटायला? पण तुम्ही सगळीकडे क्लिअर राहते आणि लोकांच्या लग्नात जाऊन हळदीत जाऊन डीजे पुढं नाचाते, तिथं दिसला ना भाऊ तू, तिथं दिसला तू, नाचताना लोकायला, ते बी इतका यंगरट नाचला, तू पियेल नसला तरी पियेल वाटला. मग तुझ्या अंगातले किडे काय कमी आहे का? याच्यामुळं लोकायला पोरी भेटाना, शेळ्या मेंढ्यावाल्यांचे लग्न व्हायना. दुसरी गोष्ट, शेळ्या मेंढ्यावाले पोरं शक्यतो आठवी नववीच्या आसपास आत बाहेरच शेळ्या करायच्या मेंढ्या करायच्या म्हणून शिकत नाही. त्याच्यामुळं त्यांना समाजात राहत्यावेळी बरेच प्रॉब्लेम येऊन जातात. जसं की एकतर व्यवहारच समजत नाही. काही काही तर इतके सांगकामे राहत्या का त्याला म्हणजे डायरेक्ट त्याला जर म्हणलं दुकानात जाऊन तेल आण, तर तो फक्त तेलच घेऊन येईन. त्याला हे समजणार नाही का पाहुणे घरी यायला होते आणि चहामध्ये साखर संपेल होते, आपण साखर घेऊन जाऊ. स्वतःच्या डोक्याचा उलशिक बी वापर करणार नाही. असे लोक पण ह्या दुनियात आहे, म्हणून पोरी भेटत नाही. हा, आता सगळ्याचं सगळंच चांगलं आहे, पण तरी पोरगी भेटना तर भाऊ आपला नशीब तर क्या करेगा पांडू, अशी गंमत आहे ना ती. त्याच्यामुळं असा विषय तर अजिबात नाही की शेळ्या मेंढ्यावाल्याला पोरी भेटत नाही. 100% पोरी भेटत्या. तुम्ही नीट ध्यानावर राहा. तुम्ही नुसतं नाही म्हणून बकऱ्या पाळत्या, सांगकामेवानी करत्या, घेतली भाकर, दोन चार भाकरी चुरील्या खाल्ल्या का चालले वावरात बकऱ्या घेऊन, घेणं ना देणं. बाहेर काय चालू आहे काय नाही चालू, समाजात काय चालू आहे, तुला मटणाचा भाव माहीत नाही. तू एक बकरी पाळीतो, तिचे दोन पिल्लं घेतले, ते पिल्लं इकल्या जायना तो ऐकून, तू कधी शेळीपालन करायचा आणि पैसे कमायचा. लोक विचार करते ना हो, आपल्या डायरेक्ट परीसारख्या ठेवेल पोरीला अशा दलिंद्राच्या हातात द्यायचं, एवढं सोपी गोष्ट वाटली तुम्हाला? थोडंफार काहीतरी त्याच्याकडे बी पाहिजे ना. अशा गोष्टी आहे, तुम्ही बी समजून घेतल्या पाहिजे थोड्याफार, की आपण जर क्लिअर असलं ना भाऊ, पोरीचा बाप पळत येतो आपल्या मागं. एवढी गोष्ट क्लिअर कट आहे. आपलंच काय कोणाचं असू तसंच आहे. तुम्ही जर ध्यानावर असले तर तुम्हाला पोरी भेटतील, तुम्ही जर ध्यानावर नसले तर तुम्हाला पोरी देतील कसे लोक? गण सारी दुनिया आहे, पण तुम्ही पुड्या खात्या काय तुम्ही? आणि शक्यतो लग्न बांधणारे आपल्या जवळचेच राहत्या, भाऊबंद लोक. ज्याच्यासोबत तू बसतो मित्रा, तो मित्र बी काही साधा नाही. तो बी म्हणतो चायला माझ्यासोबतच दारू पित होता निम्या रातची. म्हणजे लोक चांगले मित्र भेटणं बी या जगात काही सोपं नाही. चांगले मित्र भेटणं चांगल्या माणसालाच भेटतील याचा बी काही भरोसा नाही. एखाद्या वेळेस भेटला बी तर आपण त्याला सोडून देतो, कारण मी पहिलेच बोललो, आपलं नशीबच क्या करेगा पांडू, अशी गंमत आहे ना. बाकी शेळ्या मित्रांनो एकदम व्यवस्थित चरत आहेत, बघू शकता. आज तर या सौंदर्य झाडाखाली स्पेशल शेंगा खाण्यासाठी आणल्या. नंतर इकडं एक कांद्याचं रान आहे, त्या कांद्याच्या रानात न्यायच्या, मग तिथं जाऊन चरतीन व्यवस्थित. अशा गोष्टी आहे बघा. हो, आणि राहिला विषय माझ्या लग्नाचा, तर मित्रांनो, लवकरच तारीख अनाऊन्स करेलच मी. आता कसं आहे, लई जादा बोबाट करून उपयोग नाही, द्यायचं एखादा भांडवल, पण मग लवकरच तुम्हाला तारीख वगैरे सांगण्यात येईल. ऑलरेडी भरपूर काही गोष्टी घडलेल्या आहेत, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. लवकरच रंधे भैयाचं सुद्धा लग्न तुम्हाला बघण्यात येईल. रंधे भैयाची जी रंधे भैयाला अहो म्हणेल, म्हणजे रंधे भैया अहोचा मानकरी लवकरच होणार आहे. तर ती अहो बी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, पण सध्या तरी नाही. अजून थोडंसं येऊ द्या पट्टीवर, मग सगळं काही व्यवस्थित होईल. बाकी वस्तू बघा कशी आहे. त्याच्यानंतर आमच्या माऊला बी एक मावडी भेटणार लवकरच. ए पिल्लू माऊ, पोगडी पाहायची पोगडी. आ ते बा, ते बी खुश झालं भाऊ, मला पोरगी पा. 1.5 महिना गायब होता मित्रांनो आपला कुत्रा. तो इतके भांडणं करून आला, त्याला पायाला आणि हाताला खूप असे चरपटी लागेल होते. पण इदा घरी आल्यापासून अजिबात कुत्र्यांना जवळ येऊन देत नाही ना माणसाला जवळ येऊन देत नाही. जंगली झाला पूर्ण. तुम्हाला पाहायचं असेल तर ते पहा तिकडे, त्या एका कुत्र्यानं तिकडे ससं धरलं. याला जर छू छू म्हणलं तर तो त्याच्यापर्यंत पळत जाणार. त्या तिकडे हो, छू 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 छू. हे बघ, हे बघ, कसं छो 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 भाग गयो. याला फक्त दिसायचं उशीर. छो छो छो. त्याला दिसलंच नाही होते. तिकडं लांब होते कुत्रं, तुम्हाला दिसन का नाही दिसन माहीत नाही. माझ्याच नजरेतून गेलं ते. आता कुठे गेलं का? नाही नाही, झाडाच्या मागं जायले ती. या इकडे ये. तेव्हा दिसलं बा, ते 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 चाललं त्याला डॉन. या इथं आहे मित्रांनो. चले, हे आलं वापस पुन्हा. हां, बाकी आम्हाला बी खूप रंडवे लोक भेटताय. शेळ्या मागत्या पुन्हा नाही म्हणत्या, मागत्या पुन्हा नाही म्हणत्या. लोकांकडून पैसे घेऊन ठेवावं लागेल 50-50 कोटी रुपये, तेव्हा लोक ध्यानावर राहतील. हो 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 हो. चला, रंधे भैयाच्या शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि लवकरच रंधे भैयाच्या लग्नाला तुम्हाला यायचं आहे, तर लवकरच तुम्हाला पत्रिका सांगितल्या जाईल, लग्न दाखवल्या जाईल. Love you all. आणखीन काय? हां, लग्न होत नाही त्याच्या मागं आणखीन कारणं अशी बी आहे की तुम्हीच शिकलेले नाही. शिका भाऊ, शिका चांगलं व्यवस्थित. तुम्ही इकडंच रीलवर डान्स करत्या जत्रामध्ये जाऊन. आणखीन पुन्हा म्हणत्या असं नाही असं, असं नाही असं, तर कसं काय जमन? तुमची स्वतःची क्वालिटी वाढवा. आणि आणखीन एक गोष्ट, लग्न केलंच पाहिजे असं काही नाही भाऊ. आमचे जोडीदार प्रिय मित्र आहे, नाव घेणार नाही मी व्हिडिओमध्ये, पण असू द्या. तेव्हा त्या ये शादी का लड्डू जो खाए वो भी पछताए, जो ना खाए वो भी पछताए, अशी गंमत आहे. त्यांच्याकडूनच शिकलो मी. म्हणलं आता मी खाऊन पस्तावा करतो, नाही खाऊन पस्तावा केल्यापेक्षा. कारण आमची आजी म्हणायची, म्हणजे आहे अजून जिवंत, पण आजी म्हणायची की माणसांना करून पस्ताव करा, नाही करून नाही, कोणती बी गोष्ट असो, तशी गंमत ही. पण मग काही काही गोष्टी अशा आहेत ज्या नाही केलेल्याच बऱ्या. ते लग्न झाल्यावरच सांगेन मी तुम्हाला. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही, फिरताय ओसाड रानामध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शेळ्या घेण्यासाठी संपर्क करा नक्कीच. चांगल्या क्वालिटीच्या घरगुती शेळ्या आपल्याला 17-18 शेळ्यांचा लॉट आहे. कमीत कमी 10-15 घेतल्या तरी व्यवस्थित किमतीत देऊन टाकू. Love you all, bye bye. Kathiawadi शेळी घेण्यासाठी संपर्क करा.